हाय गाईज, कसे आहात? आज आपण ह्या पॉईंटवरती बोलणार आहोत की जर आपल्या साईडनी निगेटिव्ह लोक जास्त आहेत, सगळ्यात जास्त शत्रू जे म्हणता येईल आपले, ते शत्रूपेक्षाही आपल्या जवळच राहतात, पण थोडंसं आपल्याविषयी वाईट विचार करतायत, अशा लोकांमध्ये आपण स्वतःला कसं ठेवलं पाहिजे या पॉईंटवरती आज आपण बोलणार आहोत. तर तुम्ही असा विचार करताल का हाच तो प्रॉब्लेम आहे ना, आम्हाला खूप चांगलं करायचं आहे, पण समोरून दरवेळेस नकार येतो किंवा कौतुक केलं जात नाही, दरवेळेस तू करू शकणार नाही असं आम्हाला ऐकवलं जातं, मग काय केलं पाहिजे? त्यासाठी एक ट्रिक. खरं तर गंमत अशी असते की खूप साऱ्या काट्यांमध्ये गुलाबाचं फुल असतं आणि कोळशामध्ये हिरे असतात. म्हणजे तुम्हाला जर सगळ्या साईडनी त्रास होत असेल, लोक तुम्हाला निगेटिव्हनी बोलत असतील की कशाला करतोय, होणारच नाही तुझ्याकडून, तुझ्यात ती कॅपॅसिटीच नाही आहे, खूप जणांनी केलं झालं नाही आहे, असं ते म्हणतात ना, कारण ते त्यांच्यामध्ये ती कॅपॅसिटी नसते, त्यांनी त्या वेने ट्राय केलेलं नसतं किंवा त्यांनी केलेलं असतं पण इतकं हंड्रेड पर्सेंट देऊन केलेलं नसतं, म्हणून ते सक्सेस त्यांना मिळालेलं नसतं आणि ह्या कारणामुळे ते तुम्हाला थांबवत असतात. मग तुम्ही सांगा, तुम तुम्हाला जे काम करायचं आहे किंवा तुमचं स्वतःची बॉडी, तुमच्या स्वतःचं ब्रेन, ह्याच्यावर कंट्रोल कुणावर कुणाचं पाहिजे? ऑफकोर्स तुमचंच पाहिजे ना. मग जर तुम्हाला म्हणजे म्हणजे I know, मला कळतंय, जर एखाद्या व्यक्तीने आपल्याला एकदम डाऊन केलं बोलण्यातून तर खूप वाईट वाटतं. हे मी पण ते स्वतः अनुभव केलं, एक्सपिरियन्स घेतलाय की खरंच साईडच्या लोकांमुळं आपण खूप अपसेट होऊन जातो, आपल्याला खूप त्रास होतो. पण मग ह्या गोष्टीला उत्तर जर द्यायचं असेल ना तर स्वतःला स्ट्रॉंगच राहावं लागेल. आपल्याला आपल्या मनाचं, आपल्या बॉडीवरचं कंट्रोल सगळं स्वतःच्या हातात घ्यावं लागेल. म्हणजे काय होईल, ह्या रोजच्या दिवसामध्ये जर एखाद्याने आपलं मन दुखवलं तरी त्यात स्ट्रॉंग राहायला पाहिजे. स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. आपण स्वतः आपल्या स्वतःसाठी एफर्ट टाकतोय, आपण स्वतःची केअर करतोय, आपण स्वतःला पाहतोय. मग समोरचा व्यक्ती जे मला बोलतोय ते मी खरंच माझ्या मनावर घेऊन, म्हणजे फक्त समोरचा व्यक्ती आपल्याला जर निगेटिव्ह बोलत असेल तर त्याचा मिनिंग समजून घेऊ की ह्याला काय म्हणायचं, पण डायरेक्ट त्याचा साईड इफेक्ट आपल्या मनावर, बॉडीवर करून घेणं हे चुकीचं आहे. ट्रिक म्हणजे काय आहे की जरी समोरच्या व्यक्तीने आपला अपमान केला, आपल्याला थांबवायचा प्रयत्न केला, आपल्याला ब्लेम केलं, तरी सुद्धा त्या स्ट्रॉंग का राहायचं आहे, तर तुम्ही स्ट्रॉंग मनाचे जोपर्यंत होणार नाही तर मग समोरच्याचा फायदाच होणार आहे. तुम्ही जर प्रत्येकाचं थोडं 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 त्रास होतोय ते जर ऐकून घेतलं तर तुम्ही स्वतः जे काही खास व्यक्ती बनणार आहे ते तुम्ही बनू शकणार नाहीये. त्यासाठी नो म्हणजे नाही, मी तुमच्या शब्दांसाठी ते ऐकून माझ्यामध्ये काम करण्यासाठी मी थांबणार आहे, स्टॉप घेणार आहे, मी नाही म्हणणार आहे, मी नाही या गोष्टीचा त्रास करून घेणार स्वतःवर. ही जी ट्रिक वापरली ना तर नक्कीच तुम्ही तुमची कामं खूप भारी करता आणि नक्कीच तुम्ही सक्सेस होता. गंमत अशी असते, जे तुम्हाला थांबवत असतात ना त्यांना तुमचा रिझल्टच सक्सेस नको असतो, म्हणून ते तुम्हाला थांबवत असतात. आणि तुम्हाला काय वाटतं की ते थांबवत आहेत म्हणजे अरे यार माझ्याकडून होईल का नाही, मग तुम्ही त्यांच्या थांबवण्याची वाट बघताय का? नाहीच ना. मग तुम्ही ज्या फोकसने स्वतःकडे पाहताय, जे काही टार्गेट ठरवले एकदम खास करा. म्हणजे माझं जर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर माझ्यासाठी तर खूप युनिक होतं.
ज्या वेळेस मी स्टोरीज पाहू आपण, ज्यावेळेस मी पार्लरमध्ये छोटे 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 काम करत होते ना, त्यावेळेस माझ्यावर ना त्या ओनरसुद्धा जास्त विश्वास ठेवत नव्हत्या. त्यांना सुद्धा वाटायचं की चला हेल्पर म्हणून आपण हिला घेऊ. ज्यावेळेस मी जॉबसाठी गेले ना, असं खूप सारं असं आमचं कौतुक नाही झालं की हा मॅडम तुम्ही खूप भारी करताय, खरंच तुम्ही मनातून करताय, तुम्ही खरंच हार्डवर्क करताय, तुम्ही खूप डिसिप्लिन आहे. अजिबात नाही. त्यांचं एकच होतं, तुम्ही एवढ्या दुसऱ्यांसारखे ॲक्टिव्ह नाही वाटत, तुम्ही एवढ्या दुसऱ्यांसारख्या ॲक्टिव्ह नाही वाटत, हे त्यांचं वाक्य असायचं. तुम्हाला दुसऱ्यांसारखं असं चेष्टा मस्करी जमत नाही, तुम्ही खूप सिरियस असतात असं असायचं. तुला ते जमन का, कशाला तू प्रयत्न करते, असं वाक्य सारखे मला ऐकवलं होतं. आणि हे जे मी स्वतःचं पार्लर टाकलं त्याच्या पाठीमागची स्टोरी अशी आहे की मी जिथे जॉब करत होते ना तिथं व्हॅल्यू झिरो होतं. म्हणजे हां करते ना, तुला गरज आहे तू कर. आणि मग पेमेंटच्या वेळेस सांगायचं की अरे तेवढं तू एफर्ट टाकून करत नाही, त्याच्यामुळे मला तुला पैसे द्यायला परवडत नाही. मग हे वाक्य ऐकल्याच्या नंतर मला वाटायचं की अरे यार आपण अजून काहीतरी केलं पाहिजे. तिने तर म्हणजे जी ओनर होती तिने डायरेक्ट सांगितलं होतं तुझ्याकडून कामं होणार नाही, तू ह्या करिअरमध्ये येऊच नको. म्हणजे लास्टला एकोणीसशे म्हणजे एकोणीसशेमध्ये चालू केलं तर दोन हजार वीसमध्ये काय झालं की डायरेक्ट सांगितलं मॅडमनी की काय कर, तुला हे एकदम छान जमत नाही आहे का, तू आपलं घरीच बस आणि तुझं जे दुसरं काही काम असेल तर काय. तर तसं मला शिलाई काम पण येत होतं, ड्रेस होतं, ब्लाऊज येत होते, माझं स्टेशनरी शॉप होतं छोटं, हे करत होते मी. त्याच्याबरोबर माझं हे ब्युटीचं ब्युटी पार्लरचं पण चालू होतं. पण ज्यावेळेस तिने सांगितलं हे तू सोडून दे, तुला जमणार नाही, ते जो शब्द होता ना तो खूप माझ्या मला माझ्यावर इम्पॅक्ट करून गेला. म्हणजे मी तिचे काही तिने थोडेफार पैसे दिले होते, एक महिनाभर मी काम केल्याच्या नंतर मला वाटत होतं की तिने माझ्याबरोबर पे करायला पाहिजे, ते तिने केले नाही. मग ते अर्धवट पैसे घेऊन मी घरी आले. मी माझ्या खूप विचार केला, मी खरंच आळशी आहे का, मी खूप स्ट्रॉंग नाही आहे का, मी फास्ट काम करत नाही का, मी खरंच एफर्ट टाकत नाही का, स्वतः खूप प्रश्न विचारले. इतके प्रश्न विचारले की अक्षरशः त्या दिवशी मला खूप, मी आजारी पडले त्या विचाराने, खूप आजारी पडले. म्हणजे अक्षरशः कमरेच्या खालचा भाग माझा फार गळून गेला होता. आणि योगायोगाने दुसऱ्या दिवशी मला उठताच येत नव्हतं. म्हणजेच मला नेमकं ते आजारी पडण्याचं लक्षण म्हणजे चिकनगुनिया झाला. म्हणजे दोन तीन दिवस तर मी घरात अक्षरशः रांगायलाच लागले होते. तिच्या विचाराचा साईड इफेक्ट माझ्या ब्रेनला आणि नंतर मला चिकनगुन्याने पूर्ण घाळ केलं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मी खूप रडले, खूप रडले. रडल्याच्या नंतर विचार केला, ती मला म्हटली ना की हे करिअर सोडून दे, तू करू शकत नाही, तू तेवढं एफर्ट टाकत नाही. मग काय, परत जोमाने मी उभं राहिले आणि मग थोडेसे पैसे कलेक्ट केले, सगळ्यांची मदत घेतली फॅमिली मेंबरकडून आणि सगळ्यांनी सपोर्ट दिला. नंतर दोन हजार वीसच्या डिसेंबरला स्वतःचं पार्लर टाकलं. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू करत राहिले, कारण ते माझा श्वास बनत गेला आणि आता ब्रँड झाले. म्हणजे जिने सांगितलं होतं की तू हे करिअर सोडून दे, तुला जमत नाही, तर मी जर डाऊन झाले असते तर आज मला नाही वाटत मी इतक्या कॉन्फिडन्सली बोलू शकले असते.
मला ह्या स्टोरीमधून तुम्हाला सांगायचं आहे की जरी आपल्याला समोरून त्रास होत असेल ना, त्याचं आपण किती आपल्या स्वतःवर साईड इफेक्ट करून घेतोय आणि परत जोमाने उभा राहतोय. जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात सक्सेस होऊ शकता. जसं की आज मी स्वतःला खूप छान प्राऊड फील करते, तसंच तुमच्याबद्दल होईल. तर आज एक ट्रिक लक्षात घ्या की जर निगेटिव्ह विचाराचे जर आपल्या साईडनी लोक असतील तर त्यांचा साईड इफेक्ट एवढा करून नाही घ्यायचा की आपलं टार्गेटच आपण विसरून जावं. कारण आपल्या मनाचं कंट्रोल, विचारांचं कंट्रोल कंट्रोल आपण आपल्या हातात नक्कीच ठेवलं पाहिजे. जर तुम्ही हा पॉईंट शिकून घेतला तर नक्कीच तुम्ही सक्सेस होणार. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुमच्या आवडत्या व्यक्तीला शेअर करा. तर ठीक आहे.